नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण प्रवास करणार आहोत नर्मदा नदीच्या कुशीत, ज्याला देवींची नदी असंही म्हणतात. चला पाहूया नर्मदा नदीच्या सुंदरतेचा आणि पर्यटन स्थळांचा अद्भुत अनुभव. नर्मदा नदी भारतातील प्रमुख नदींपैकी एक आहे, जी मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात या राज्यांमधून वाहते. ही नदी गंगेश्वर पर्वतातून उगम पावते आणि अरब सागरात मिळते. नर्मदा नदी मध्य प्रदेशातील अमरकंटक येथून उगम पावते. तेराशे किलोमीटरचा तिचा प्रवास महाराष्ट्र व गुजरात मार्गे खंबातच्या खाडीत संपतो. सातपुडा आणि विंध्य पर्वतरांगा तिचा मार्ग दर्शवतात. ओंकारेश्वर या ठिकाणी भगवान शंकराची ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग स्वरूपात पूजा होते. नर्मदा परिक्रमेमध्ये ओंकारेश्वर हे एक अत्यावश्यक स्थान मानलं जातं. ओंकारेश्वर जवळ नर्मदा नदी अत्यंत शांत आणि पवित्र प्रवाहात वाहते, ज्या ज्यामुळे येथे स्नान व पूजेस विशेष महत्त्व आहे. नर्मदा नदी केवळ एक जलप्रवाह नाही, ती आहे श्रद्धेचा आधारस्तंभ, जिथे प्रत्येक घाट, प्रत्येक वळण सांगतं एक पवित्र कथा. या नदीवर उभारली गेली आहेत भारतातील काही मोठी धरणं: सरदार सरोवर, इंदिरा सागर, ओंकारेश्वर, जी सिंचन, पाणी आणि वीज निर्माण करतात. ओंकारेश्वर, नर्मदेच्या उदरातलं ज्योतिर्लिंग. ओंकारेश्वर हे मध्य प्रदेशातील खंडवा जिल्ह्यात नर्मदा नदीच्या बेटावर वसलेलं एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. हे हिंदू धर्मातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक मानलं जातं. ओंकारेश्वर मंदिराचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे ते नर्मदा नदीच्या दोन प्रवाहामधल्या बेटांवर वसलेलं आहे, जे ओंकार या आकारासारखं दिसतं. नर्मदा नदी प्रवाहात जिथे बोटींनी वाहतुकीचं कार्य घेतले, तिथे उभं राहतं एक धाडसी जग खलाशांचं. कधी तेरा वर्षाचा मुलगा तर कधी साठ वर्षाचा माणूस, प्रत्येक जण नर्मदेच्या लाटांवर जीवाची बाजी लावतो. नर्मदेच्या लाटावर उभं असलेलं हे ज्योतिर्लिंग भक्तीचा, श्रद्धेचा दिव्य दीप आहे. भारताच्या हृदयातून वाहणारी श्रद्धा आणि संस्कृतीची जिवंत साक्ष नर्मदा नदी. तिच्या प्रत्येक लाटेत दडलेली आहे इतिहासाची, निसर्गाची आणि माणसाच्या जीवनाची अनोखी कहाणी. ओंकारेश्वर म्हणजे आध्यात्मिक शांती, निसर्ग सौंदर्य आणि इतिहासाचं संगम.
ही केवळ एक नदी नाही, ही आहे श्रद्धेचा प्रवाह, संस्कृतीचा श्वास आणि हजारो वर्षांच्या इतिहासाची साक्षीदार नर्मदा. नर्मदा नदीवर आधारित पर्यटन जसे की ओंकारेश्वर, महेश्वर व मार्बल रॉक्स या धार्मिक व निसर्गरम्य स्थळांमुळे स्थानिकांना रोजगाराच्या संधी निर्माण होतात. नदीच्या पाण्यावर अवलंबून असलेली शेतीही फलवंत असून ती परिसराच्या आर्थिक विकासाला मोठे बळ देते. नर्मदेचं पाणी शेकडो गावे, शेतं आणि माणसं जगवतं. इथली शेती नर्मदेवर अवलंबून असून रोजगाराच्या असंख्य शक्यता या प्रवाहातून निर्माण होत असतात. ही आहे पहिला बाजीराव पेशवा यांची समाधी, इतिहासाच्या हृदयात जपलेली आठवण. ही समाधी केवळ एक स्मारक नाही, ती आहे इतिहासाची साक्ष. सन सतराशे चाळीस मध्ये अनेक रणांगण गाजवल्यानंतर आजारी बाजीरावांचा अखेरचा श्वास याच नर्मदेच्या तीरावर घेतला गेला. पण इतिहासाचं हे धाडसी पान संपतं नर्मदा नदीच्या किनाऱ्यावर रावेर खेडीत. त्यांचं शरीर मरण पावलं, पण पराक्रम अमर झाला. रावेर खेडीतील ही समाधी म्हणजे केवळ दगडांची रचना नाही, तर ती आहे एका पराक्रमी योद्ध्याच्या अखेरच्या विश्रांतीची साक्ष. नर्मदा नदीच्या शांत किनाऱ्यावर वाहते एक कथा पराक्रमाची, त्यागाची आणि अखेरच्या श्वासापर्यंत देशासाठी झगडलेल्या पेशव्यांची. नर्मदा वाहत राहील, बाजीरावांचं नाव गात राहील, कारण जो तलवारीने इतिहास घडवतो तो मृत्यूमुळे संपत नाही, तो इतिहासात जगत राहतो. सलाम बाजीराव. ओंकारेश्वर मंदिरात दररोज पहाटेपासून रात्रीपर्यंत शंकराचार्य पद्धतीने पूजा अर्चा केली जाते. मुख्य ज्योतिर्लिंगावर अभिषेक, दुग्धस्नान, बिल्वपत्र अर्पण अशा विधींनी भक्त दर्शन घेतात. श्रावण मास, महाशिवरात्र आणि नर्मदा जयंती हे या ठिकाणचे जल्लोषात साजरे होणारे सण आहेत. तेलाचे दीप, मंत्रोच्चार, शंखध्वनी आणि नर्मदेच्या पाण्यावर परावर्तित होणारा प्रकाश या आरतीमध्ये नदी केवळ जलप्रवाह नसून देवी रूपात पूजली जाते. जय नर्मदे. नर्मदा म्हणजे जीवन. ती वाहते, वाढवते, पोसते आणि प्रत्येक थेंबामध्ये एक गोष्ट सांगते, माणूस, निसर्ग आणि श्रद्धेची.
संध्याकाळच्या शांत वातावरणात नर्मदा नदीच्या घाटावर दीप उजळतात, आरती सुरू होते आणि संपूर्ण ओंकारेश्वर नदीत नात नादित होतं. जय नर्मदे हर. ही आरती नाही, हे आहे श्रद्धेचे सजीव दर्शन. नर्मदा जीवनाची माता, श्रद्धेचा प्रवाह, ती वाहते आणि पोसते. तिला केवळ पाहत नाही, तिला पूजतो आपण. प्रत्येक थेंबात आहे तिचं आशीर्वाद स्वरूप. आणि या पवित्र संध्याकाळी आपण एकत्र आलो आहोत तिच्या चरणी नतमस्तक व्हायला. हे नर्मदे माई, तुझ्या या शुभ आरतीनं आमचं जीवन शुद्ध होऊ दे. तूच आम्हाला शक्ती दे, शांती दे आणि सदैव तुझं वरदहस्त राहू दे. जय नर्मदे हर, जय नर्मदे हर. हा अध्यात्म, इतिहास आणि अनुभवाचा प्रवास तुमच्या मनाला भिडला असेल हीच अपेक्षा. धन्यवाद.
तिथं गेले ना, चाललं.